फ्रेंड्स, मागील पार्टमध्ये आपण अण्णाभाऊ साठे लिखित माझा रशियाचा प्रवास या पुस्तकाचा आपण फर्स्ट पार्ट बघितला. पहिल्या पार्टमध्ये अण्णाभाऊ साठे मॉस्कोला जाणार होते त्याची माहिती दिली आहे. मी सेकंड पार्ट सुरू करते. दुसऱ्या महायुद्धात सोव्हिएत जनतेने पराक्रमाची शर्थ केली होती. त्यामुळे मी उत्स्फूर्त होऊन स्टालिनग्राडच्या लढाईवर एक पोवाडा लिहिला होता. माझी प्रतिभा लाल सैन्याबरोबर बर्लिनपर्यंत गेली होती आणि आता मी स्वतः मॉस्कोपर्यंत जाणार होतो. इंडो सोव्हिएत कल्चरल सोसायटीच्या शिष्टमंडळात माझा समावेश झाला होता. पण मुंबईहून दिल्लीपर्यंत एकटा जाऊन मग मला इतर सभासद भेटणार होते. त्यापैकी एकालाही मी ओळखत नव्हतो. घरापासून विमानतळापर्यंत माझ्या अनेक मित्रांनी, आप्तांनी मला फुलात बुजवलं, आशीर्वाद दिले. विमानतळावर अनेक दोस्त आले होते. त्यांना आनंद झाला होता. मी मात्र मनात खचलो होतो. मॉस्कोचा प्रवास नि तोही विमानानं या कल्पनेनं मला धडकी भरली होती. माझे मित्र मला एक एक सूचना करीत होते. एक म्हणाला, तुम्ही रशियात झोपड्या किती आहेत तेवढ्या पाहून या बरं का. एकानं सांगितलं, पुलाखाली किती लोक राहतात याची काळजीपूर्वक तपासणी करा. एकजण गंभीर चेहरा करून म्हणाला, पोलादी पडद्याची जाडी किती आहे याची नोंद करून लवकर या. एकानं देव निर्वासित झाले आहेत ते कुठं राहतात, त्यांची परिस्थिती काय आहे हे न चुकता पाहून या अशी सूचना केली. आणखीही कित्येक सूचना आल्या. वर्णभेद, व्यक्तिस्वातंत्र्य, बेकारी म्हणजे सर्व रशियाचे संशोधन करून मी यावे असेच त्यांचे मत होते. आणि मी हं म्हणून ऐकत होतो. माझ्यापुढं ते विमान शांत उभं होतं. पण माझा आत्मा उडाला होता. काळीज धडधडत होतं. त्यामुळे मी बोलत नव्हतो. फक्त हं म्हणून मुंडी डोलवून वेळ काढीत होतो. सूचना, उपदेश, फुले, हार, आशीर्वाद हे सर्व घेऊन मी बारा रोजी रात्री अकरा वाजता दिल्लीकडे विमानाने भरारी मारली. त्यावेळी महाराष्ट्राची भूमी अंधारात गडप झाली होती. ती दिसावी म्हणून मी धडपडत होतो. मी विमानाकडे जाते वेळी हात उंचावून उभी असलेली माझी आप्त मंडळी शंकरभाऊ, शांता, शकू, शाहीर द ना गव्हाणकर, गणपत सातपुते, श्री वैराळे, श्रीमती जयवंताबाई या सर्वांच्या मूर्ती माझ्या डोळ्यापुढून हलता हालत नव्हत्या. गणगोत, देश, घर सोडून दूरदेशी जाताना किती दुःख होतं याचा मला त्यावेळी अनुभव आला.
सकाळी पाच वाजता पालम विमानतळावर माझ्या विमानानं पाय टेकले नि माझा जीव भांड्यात पडला. अगदी सूर्योदयापासूनच मी खासदार एस. ए. डांगे यांच्या बंगल्यावर दाखल झालो. तेव्हा डी झोपले होते. सौ. उषाताई डांगे यांनी मला यांनी मी आल्याचं समजताच त्या हसत पुढे आल्या. आमचा अण्णाला अण्णा मॉस्कोला निघाला असं म्हणून त्यांनी माझ्या पाठीवरून हात फिरवला तेव्हा मला माझ्या आईची आठवण झाली. उषाताईनं घाई केली. पैसे घेऊन त्या माझी तयारी करायला तयार झाल्या. पण मी मुंबईहून निघतानाच सर्व तयारी केली होती. ताईनं विचारलं, अण्णा कपडे? घेतले आहेत, मी उतरलो. बूट? ताईनं दुसरा प्रश्न केला. आहेत, मी उत्तर दिले. हे ऐकून ताई निर्धास्त होऊन हसल्या आणि माझ्यासाठी काय काय खरेदी करावे याचा विचार करू लागल्या. दुपारीच ताश्कंदपर्यंत जाण्यायेण्याचं तिकीट आणि व्हिसा माझ्या हाती पडल्यानं मी विवंचनामुक्त झालो. दुसऱ्याच दिवशी पुढं जायची तयारी करू लागलो. कपडे क कपडे करून आवराआवर केली. तोच डांगे शांतपणे माझ्याकडे आले. माझा तो साहेबी पोशाख पाहून गाराच हसले. मग त्यांनी माझा टाय सरळ बांधला. अंगातील कोटावरून स्वतः ब्रश फिरविला आणि पाठीवर थाप मारली. ज्या हातांनी कामगारांच्या अनेक पिढ्या घडविल्या नि लढवल्या ते हात माझ्या पाठीवरून फिरताच माझं काळीज डोंगराएवढं झालं. मुंबईत आचार्य अत्रे आणि दिल्लीत कॉम्रेड डांगे यांचे आशीर्वाद घेऊन चितोड की राणी या भारतीय विमानातून मी आकाशात झेप घेतली. त्यावेळी मातृभूमी सोडण्याचं दुःख आणि सोव्हिएत देश पाहण्याचं सुख यांचा विलक्षण संगम माझ्या अंतःकरणात निर्माण झाला होता. मी पुन्हा पुन्हा आपली धरती पाहत होतो आणि तिचे दर्शन घेत होतो. मी लवकरच परत येणार आहे, हे मी विसरलो होतो.